मुंबईतून बातमी समोर येते ती म्हणजे मुंबईत मुन्ना कुर्मीची हत्या करण्यात आलेली आहे. मुन्ना कुर्मी राष्ट्रवादीचे भायखळा तालुका अध्यक्ष होते. तर शनिवारी रात्री ही घटना घडली आहे. तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते महेंद्र देवडा यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. हत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, काल उशिराने शनिवार रात्री काल एक Munna Kurmi म्हणून अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांची हत्या झाल्याची जी बातमी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचली आहे.
जी
मात्र ही नेमकी हत्या का झाली, काही त्याची कारणं आहेत, त्यांच्या मागे त्यांचं पूर्ण पोलीस तपास सुरू आहे, त्यामागची नेमकी कारणं आहेत ती पोलिसांकडून अद्याप सांगितले नाही. मात्र राष्ट्रवादीचे कार्यकर्ते महेंद्र देवडा यांनी ही माहिती दिली आहे.
जी
त्यामुळे आता पोलीस अधिक तपास करत आहेत आणि मुन्ना Kurmi यांची हत्या का झाली, त्यांचं काही राजकीय वैमनस्य होतं का, याची तपासणी चालू आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.